जिथं पाहिला तिथं ह्याच मेली खेळ, जहा पाहिला तहा मोबाईल तर डोळ आग लागून दे तुझ्या मोबाईल. पबजीचा नादपुरा लागला तुला.
चायला मारला. काय रे, काय चाललाय?
नाही रे काय नाही, त्या गेम पाहत होतो. चष्मा तर जाम भारी आहे, देना बरं मला लावून पाहून दे कसा दिसत इथं.
नको नको, चष्मा घालून मी जसा हिरो तसा हिरो दिसतोय. ए ए चष्मा घालून कुठं पडतो? थांब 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 नाही, थांब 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 थांब.
का नाही काय जण पाहून देस बरं. आईलं नाही येईल, एक बार घालून पाय मागला तरी नाही दिला. आईलं घेऊनच पळलो. फार जसा हिरो जसा दिसतो. मी तर हिरो जसा दिसत पण पाहिलंच कोणी नाही. जाऊन दे आता, चष्मा तर भेटला. उलाला मुझको ना रुलाला आई उ
काय अरे चष्मा घेऊन पळतो का? चष्मा हा चष्मा घेऊन पळतो का? पाय बरं कसं दिसत होता? दिसत नाही हिरोचं आणि दिसत नाही हिरोचं आणि दिसत नाही हिरोचं हिरोचं पाय कसं वाटतो? वाटत नाही चांगला मग. आणि अरे, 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 अरे. ए, आईला भाई चष्मा घेऊन पळतो, वाटत नाही हिरोचं आणि चष्मा घेऊन पळतो. हा कशी एकदा पोरा दादा आईला. हा, लय बेस्ट बरा खेळत होतो, लय बेस्ट बरा खेळत होतो. काय काय पोरा करतोय आताची ना, फार वाईट आहेत.
काय रे होयटे क्या भांडायलस?
अरे बेस्ट बरा खेळत होतो तर मला घेऊन पळा चष्मा. हा मग मग माणसाला नाही येणार का?
असा? अरे मी लपूनच पाहत होतो होयटून, तुम्ही भांडात त्या.
हा
मग दाखव रे चष्मा. मस्त जे दिसत तोय.
अरे भोळात घेल आणि मोखाडे जे एकदम मस्त
कंचे असा रे, थांब एक बार लावून पाहून दे. हिरो जो दिसत तुला ना?
असं वाटत आहे. हो हो
हम्म, थांब मी हेकडे बरं पाहतो आता.
एक एक खोलून चष्मा कसा आणला तर दुसरा घेऊन पळा मेला.